नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे. त्या सेवेने तुमचं आयुष्याची उलथापालथ झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही बदल झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सेवाच अशी आहे ज्याला कोणाला बाहेरची बाधा झालेली असते किंवा जो पिशाच्या योनीमध्ये असतो पण त्याला बाहेर कसं म्हणजे त्यातून पडायचं, कशी मुक्ती मिळवायची, की अशी कोणती सेवा करायची की जेणेकरून त्याला बाहेरची बाधा नष्ट होईल किंवा तो जो पिशाच्या योनीमध्ये म्हणजे पूर्णपणे अडकलेला आहे त्याच्यासाठी तो पूर्ण ग्रासलेला आहे, तर त्यातून तो बाहेर कसा निघू शकतो, त्यासाठी मी तुम्हाला महत्त्वपूर्ण सेवा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर चला मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पिशाच्च योनीमध्ये जर जो कोणी म्हणजे ज्याला कोणाला हा त्रास सुरू होतो त्यातून कसं बाहेर पडावं काही समजत नाही आणि त्या क्षणाला आपल्याला एवढी भीती वाटलेली असते, कुठलाच मार्ग दिसत नाही. तर ही खरंच खूप म्हणजे खूप पापी योनी आहे. म्हणजे ज्याला कोणाला ज्याने कोणी आयुष्यात येऊन खूप काही पाप केलेले आहेत, खूप वाईट कर्म केलेले आहेत, अशालाच पिशाच्च योनी म्हणजे पिशाच्च योनीचा जन्म मिळतो. तर बघा, बऱ्याच प्रकारचे जे काही कारण असतात मनुष्य जन्मात येण्यासाठी, अनेकदा म्हणजे पिशाच्च बाधेचा जो त्रास असतो आणि त्याच्यापासून सुटका कशी मिळवायची, त्याच्यावरती काय उत्तर आहेत आणि आपण कोणती उपासना केली पाहिजे, कोणती सेवा केली पाहिजे तर आपल्याला यातून मुक्तता मिळते. तर बघा, याच्यावरती एकमेव उत्तर असं आहे ते म्हणजे दत्त महाराजांची उपासना करणं, दत्त महाराजांची सेवा करणं. दत्त महाराजांसमोर जो कोणी दत्त महाराजांना म्हणजे दत्त महाराजांना मानतो, दत्त महाराजांची सेवा करतो, त्याच्या आयुष्याची संकट दूर होतातच होतात, पण त्याच्या मागे जी काही ही पिशाची योनीची बाधा लागलेली असते, अजून कोणी वाईट शक्ती त्यांच्यावरती केलेली असते, काळी जादू असते, ती तिथे क्षणभर सुद्धा टिकत नाही. कारण दत्त महाराजांपुढे या पिशाच्च योनीचा पूर्णपणे पूर्णपणे म्हणजे पूर्ण निघून जाते, ते मुक्ती मिळते. तर आपल्याला माहिती आहे दत्त संप्रदायामध्ये अनेक ग्रंथ आहेत, भरपूर ग्रंथ आहेत पिशाच्च योनीचे म्हणजे दाखवलेले असतात. तर त्यावर एकच उपाय असतो, दत्तकृपा. ज्याच्यावरती दत्तकृपा होते त्यालाच या योनीतून मुक्तता मिळते. आणि दत्त महाराजांचा वरदहस्त प्राप्त झाला की पिशाच्च योनीची भीती वाटेनाशी होते. एक संरक्षण कवचच आपल्या मागे आहे असं आपल्याला वाटतं. तर दत्त महात्म्य त्याचे उदाहरण खूप छान पद्धतीने सांगितलं आहे. दत्त महात्म्य म्हणजे काय, तर याचं उदाहरण म्हणजे तो विष्णू दत्त ब्राह्मण.
तर दत्त महाराजांचा वरदहस्त प्राप्त होण्याआधी ब्रह्मराक्षस पाहताच थराथरा कापणारा विष्णू दत्त पुढील गाथेत दत्त महाराजांच्या वरदानाने समोर आलेल्या पिशाच्याला ओळखून त्याचे बंधन घडून आणतो. खरंच खूप मोठा अनुभव आहे हा म्हणा किंवा खूप मोठी सेवा आहे. जो दत्त महाराजांची सेवा करतो त्याच्या आयुष्यातले पिशाच्च योनी असू द्या, बाहेरची बाधा असू द्या, ती निघून जातेच. तर तुम्हाला माहिती आहे, गुरुचरित्रामध्ये देखील आपल्याला पिशाच्च योनीचे अनेक उदाहरणं दिली जातात. तर महाराजांसमोर या पिशाच्याची वाणी अतिशय दीन आहे, तर भगवान उद्धार करावा ही विनवणी प्रत्येक जण करत असतो. तर याचाच अर्थ असा होतो की पिशाच्च योनीला दत्त महाराजांचा महिमा पूर्णतः ठाऊक आहे की पिशाच्च योनी कशी काढायची, त्यांना काय हवं आहे, काय नको आहे, हे सगळं दत्त महाराजांना माहिती आहे. आता यावर आधुनिकतेच्या पगड्याने विश्वास नसला तरी नृसिंहवाडी गाणगापूर येथे बाधित व्यक्तींना पाहून याची खात्री पडते. आता तुम्हाला माहिती आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही गाणगापूरला जाता तेव्हा तिथे जर तुम्ही पिशाच्च योनीतले लोक असे भटकताना दिसतात किंवा वेगळेच वागताना दिसतात, त्यांचे चरित्र वेगळेच असतात, ते मनाशीच बोलतात, मनाशीच हसतात, कुठेतरी झाडावर चढलेली असतात, असं पाहून तुम्हाला खरंच खात्री पटून जाते की बाबा दत्त महाराजांच्या तुम्ही गाणगापूरमध्ये स्थानावर आलेला आहात, म्हणजे इथं नक्की काहीतरी इलाज होतो आणि इथं काहीतरी खरंच अशी बाधा पण लोकांना होते आणि दत्त गाणगापूरला आल्यावरती दूर पण निघून जाते. इथे तुम्हाला गाणगापूरला नृसिंहवाडीला गेल्यावरच खात्री पटते अशा गोष्टींची. तर बघा, नृसिंहवाडीला असताना एक दत्त भक्त म्हणाले होते बघा, नृसिंहवाडीला एक दत्त भक्त होते, ते म्हणत होते पिशाच्च योनी त्रास देताना शरीरात व्याधी देखील उत्पन्न करते. बघा, तर काय त्याचा अर्थ होतो, तर त्यावर एकच प्रश्न असा आहे की दत्तक्षेत्री या व्याधींचा उपशम होतो आणि तिथून बाहेर पडताच पुन्हा या व्याधीचा उद्भव होतो. यावर अनुभवी दत्त भक्त योग्य ते विचार मांडतीलच, याच काही शंका नाहीये. पण दत्त महाराजाच्या उपासनेबद्दल आपण जेव्हा दत्त महाराजांच्या जे काही उपासना आहे, दत्त महाराजांच्या उपासनेच्या प्रभावाने पिशाच्च जे काय आहे ना, तो त्रास होतो, जी अडचण असते ती समूळ म्हणजे मुळासकट नष्ट होऊन जाते. तर या म्हणजे त्याच्यावरती उपासना कशी केली जाते, तर दत्त महात्म्य आणि गुरुचरित्राचं याचं सतत जर तुम्ही वाचन करत गेले, दत्त महात्म्य आहे आणि जर गुरुचरित्राचं जर तुम्ही दोन दोन ओव्या जरी रोज वाचत गेल्या तरी किंवा ऐकत गेल्या तरी सुद्धा तुमची जी बाहेरची बाधा आहे ती निघून जाते. किंवा दिगंबरा दिगंबरा हा अष्टादशाक्षरी मंत्र किंवा दत्तवज्र कवच देखील त्याच्यावरती खूप प्रभावी मानलं जातं. आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्ही जर दत्त महाराजांना अनन्य भावाने शरण गेलात तर त्याच्याही याच्यासारखी मोठी कोणतीही सेवा नाही.
दत्त उपासनेमध्ये कल्पवृक्षाप्रमाणे आहे बघा. दत्त उपासना ज्याला करायची आहे तो कल्पवृक्षाप्रमाणे आहे. जे जे मनी इच्छावे ते ते भगवत कृपे पावावे या उक्तीप्रमाणे सर्व इच्छा मनोकामना ह्या दत्त भक्तीने पूर्ण होतातच. मात्र या भक्तीला नियमात बांधू नका. जपाची मोजदाद, जास्त जप व्हावा म्हणून छोट्या छोटे नाम शोधणे, फावल्या वेळात नामस्मरण असे उद्योग न करता सतत मनात दत्त घोष व्हावा. या म्हणजे सतत मनामध्ये दत्त घोष म्हणजे तुम्ही दत्तांविषयी, दत्त महाराजांविषयी सतत मनामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा अखंड जप करत राहायचा. किंवा गुरुचरित्राचे तुम्हाला जर पारायण होत नसतील तर कमीत कमी दोन दोन ओव्या तरी तुम्ही दोन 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 ज्या ओव्या आहेत गुरुचरित्र ग्रंथामधल्या त्या जरी वाचत गेल्या तरीही होईल. किंवा दत्त महात्म्य आहे किंवा अजून दुसऱ्या काही दत्त महाराजांच्या सेवा असतील ज्या तुम्हाला आवडत असतील करायला तर त्याही केल्या तरी चालतील. फक्त आपल्याला दत्त महाराजांना शरण जाऊन या सगळ्या सेवा रुजू करायच्या आहेत आणि मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा आहे, तरच तुम्हाला त्या पिशाच्या योनीतून, बाहेरच्या बाधेतून किंवा अजून कोणी वाईट शक्ती केलेली असेल किंवा अजून काही काळी जादू केलेली असेल त्यातून तुम्हाला मुक्तता मिळते. तर खरंच खूप म्हणजे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, कारण ह्या व्हिडिओमधून अनेक जणांचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. कारण बरेच जवळजवळ 60% तरी लोक कोणाला तरी नजर लागलेली असते किंवा कोणाला असं बाहेरची बाधा झालेली असते, कोणाला काळी जादू केलेली असते, कोण पिशाच्या योनीत असतो, पण त्याला समजत नाही की हा त्रास नेमका कशाचा आहे, हे कशामुळे होते. पण त्यांनी घाबरून न जाता तुम्हाला नेमकं काय झालेलं आहे ते पहिल्यांदा ओळखा. त्याच्यानंतर तुम्ही घाबरून न जाता सरळ दत्त महाराजांच्या एखाद्या मंदिरात जा, स्वामींना दत्त महाराजांना शरण जा आणि तिथे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा, दत्त महात्म्याचं वाचन करा, पठण करा, ऐका, वाचता येत नसेल तर ऐका. गाणगापूरला जा, नरसिंह वाडीला जा, तिथे तुम्हाला अनेक भक्त भेटतील, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या, तिथे जाऊन पारायण करा. नक्कीच या व्याधीतून तुम्हाला सुटका मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा जो काही त्रास आहे तो 100% कमी होऊन जाईल, निघूनच जाईल. तर हा छोटासा व्हिडिओ होता, तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन सेवेसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.